प्रचंड बहुमतानं सत्तेवर येऊनही देवेंद्र फडणवीस यांचं सरकार अजूनही जनमानसाच्या मनात सकारात्मक स्थान निर्माण करू शकलेलं नाही. मुळात पुन्हा मुख्यमंत्री होण्यासाठी फडणवीस यांनीच जो मार्ग पत्करला, ज्या नकोशा लोकांना सोबत घेतलं, तेच लोक आज फडणवीस सरकारच्या मुळावर उठलेत. ज्या अजित पवारांना महायुतीत घेण्यास भाजपचे कार्यकर्ते व भाजपप्रेमी मतदारांचा विरोध होता, तो झुगारून भाजप हायकमांडनं ही अभद्र युती केली. आता त्याचे परिणाम फडणवीस सरकारला भोगावे लागतायत. सुरुवातीच्या दोनच महिन्यात त्यांच्या मंत्रिमंडळातील दोन मंत्र्यांचे कारनामे उघडकीस आले असून त्यामुळे सरकारची प्रतिमा मलिन झाली आहे. हे दोन्ही मंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आहेत. तरीही फडणवीस मात्र या दोघांची पाठराखण करत असल्यामुळे केवळ सरकारच नव्हे तर फडणवीसांची प्रतिमाही डागाळली जात आहे. काय होतील याचे राजकीय परिणाम? अजित पवारांप्रमाणे देवेंद्र फडणवीसही नैतिकतेला तिलांजली देत आहेत का? याबाबतचं विश्लेषण जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. महायुतीचं सरकार प्रचंड बहुमतानं सत्तेवर आलं खरं, पण हे यश सेलिब्रेट करण्याची किंवा या यशाचा जनतेच्या कल्याणासाठी उपयोग करण्यात मात्र अजून फडणवीस सरकारनं अपेक्षित पावलं उचललेली दिसत नाहीत. याचं कारण म्हणजे महायुतीच्या तिन्ही पक्षांमध्ये वाढत चाललेला बेबनाव. आधी मुख्यमंत्री कोण यावरून एकनाथ शिंदे फडणवीस यांच्यात बेबनाव झाला. त्यामुळे बहुमत असूनही मुख्यमंत्री निवड दोन तीन आठवडे लांबली. यानंतर मंत्रिमंडळात कोणाला घ्यायचं यावरून मुंबई ते दिल्ली खल झाला, त्यामुळे विस्तारही लांबला. नंतर खाते वाटपाचा वाद शिगेला पोहोचला. ही आग धुमसत असतानाच पालकमंत्री पदावरूनही महायुतीत वादाचा भडका उडाला. एकूणच एकीकडे फडणवीस सरकार पहिल्या शंभर दिवसांच्या कामकाजाचे आराखडे बनवत असताना ते दृष्टिक्षेपात येण्याऐवजी या सरकारच्या मित्रपक्षांमध्ये एकमेकांवर कुरघोडीचेच राजकारण जास्त शिरजोर चढत असल्याचं दिसून येत आहे. खुद्द फडणवीस यांची व त्यांच्या सरकारची प्रतिमा डागाळत आहे. एकमेकांची कोंडी करण्यात या सरकारचे सर्वच मंत्री व्यस्त आहेत. त्यातच शिंदे फडणवीस गटात दरी अधिकच वाढत असल्याची संधी साधून अजित पवारांनी फडणवीस यांच्याशी सख्य वाढवलं आहे. मात्र त्यामुळे फडणवीस जास्त अडचणीत येत आहेत. याचं कारण म्हणजे सरकार सत्तारूढ झाल्यानंतरच्या दोन महिन्यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या दोन मंत्र्यांमुळे फडणवीस सरकारची नाचक्की झाली आहे. शपथविधी झाल्यापासूनच धनंजय मुंडे यांच्या प्रकरणामुळे राष्ट्रवादी पक्ष व महायुती सरकारवर टीकेची झोड उठली आहे. वाल्मिक कराड सारख्या खंडणीखोर आरोपीला मुंडेंच्या दरबारातून मिळणारे अभय, सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात मुंडेंच्या समर्थकांची अटक झाल्यानं त्यांच्या संशयाची सुई थेट मुंडे यांच्यापर्यंत पोहोचणं, भाजपचेच आमदार असलेल्या सुरेश धस यांनी वेगवेगळ्या घोटाळ्यांचेही आरोप मुंडे यांच्यावर करणं, इतकंच नव्हे तर आपली पहिली पत्नी करुणा मुंडे यांच्यावर कौटुंबिक हिंसाचार केल्याचा ठपका ठेवून कौटुंबिक न्यायालयानं मंत्री मुंडे यांना करुणा यांना पोटगी देण्याचे दिलेले आदेश. या सर्व प्रकरणामुळे फडणवीस सरकारमधील एक बडा मंत्री वादात अडकलाय. मात्र करुणा मुंडे प्रकरणात सोडलं तर अजून एकाही प्रकरणात धनंजय मुंडे यांच्यावर थेट आरोप सिद्ध न झाल्यामुळे देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्याकडून त्यांची पाठराखण होतीये. आता या प्रकरणात अंजली दमानिया यांच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांनीही उडी घेतली आहे. त्यांनी धनंजय मुंडे यांनी कृषी मंत्री असताना सरकारी यंत्रणेत कसा कोट्यवधींचा भ्रष्टाचार केलाय हे सप्रमाण दाखवून दिलंय. तरीही अजित पवारांच्या दबावामुळे फडणवीस कारवाई न करण्यासाठी हतबल झालेले आहेत. भाजपचाच आमदार एकीकडे मुंडेंविरोधात लढा देत असताना त्याच भाजपचे नेते फडणवीस मात्र राजकीय अपरिहार्यतेमुळे संशयिताला अभय देत आहेत, हा संदेश जनमानसात गेलाय. त्यामुळे फडणवीस यांच्या स्वच्छ चारित्र्याच्या प्रतिमेला निश्चितच तडे गेलेत. हे सर्व रामायण सुरू असताना आता फडणवीस सरकारमधील दुसरे मंत्री माणिकराव कोकाटेही अडचणीत आले आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये अत्यल्प उत्पन्न असल्याची खोटी कागदपत्र देऊन कोकाटे व त्यांच्या भावानं सीएम कोट्यातील चार फ्लॅट लाटल्याचं कोर्टात सिद्ध झालंय. त्यामुळे त्यांना दोन वर्ष सक्त मजुरीची शिक्षा व पन्नास हजार रुपये दंड ठोठवण्यात आलाय. विशेष म्हणजे हे मंत्री कोकाटेही अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचेच आहेत. दोन वर्षांची शिक्षा झाल्यामुळे लोकप्रतिनिधी कायद्यानुसार कोकाटेंची आमदारकीही रद्द होऊ शकते. मुंडे यांची पाठराखण करताना अजित पवार व देवेंद्र फडणवीस हे त्यांच्यावरील आरोप अजून सिद्ध झाले नाहीत अशी कारणं पुढे करून मुंडेंचा बचाव करतायत. पण आता कोकाटेंच्या बाबतीत तर खुद्द कोर्टानंच त्यांना दोषी ठरवून दोन वर्षांची शिक्षा सुनावली आहे. मग किमान कोकाटेंच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेण्याचं धाडस तरी फडणवीस सरकार दाखवणार आहे का, असा प्रश्न आता केवळ विरोधकच नव्हे तर राज्यातील जनता विचारते. कोर्टाच्या निर्णयाला आव्हान देण्याचे अधिकार दोषी कोकाटेंना आहेत, त्यामुळे ते राजीनामा न देण्याच्या निर्णयावर ठाम आहेत. पण सरकारला तरी कोर्टाच्या निर्णयावर विश्वास आहे की नाही की अजित पवारांच्या दबावामुळे फडणवीस नैतिकता विसरून मुंडेंप्रमाणे कोकाटे यांनाही अभय देणार आहेत, अशी शंका आता उपस्थित होतीये. मुळात सत्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळ्याचे आरोप असलेले अजित पवार, सुनील तटकरे, केंद्रीय हवाई उड्डाण मंत्री असताना केलेल्या घोटाळ्यातील प्रफुल्ल पटेल, महाराष्ट्र सदन बांधकाम घोटाळ्यात तुरुंगवास भोगून आलेले छगन भुजबळ, राज्य सरकारी बँकेत घोटाळ्याचा आरोप असलेले अजित पवार व त्यांचे इतर शिलेदार या सर्वांना सोबत घेण्याचा निर्णय फडणवीस यांच्या भाजपनं घेतला तेव्हाच या पक्षानं नैतिकतेला तिलांजली दिल्याचं स्पष्ट झालं होतं. त्यामुळे फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातील असेच एक एक घोटाळे बहात्तर यापुढे उघडे पडतील व त्यांचे राजीनामे घेण्याचे धाडस फडणवीस दाखवू शकणार नाहीत.
असंघाशी संघ करूनच ज्यांनी सत्ता मिळवली त्यांच्याकडून आपण तरी नैतिकतेची अपेक्षा कशी काय करणार हा प्रश्न आहे. महाविकास आघाडी सरकारमध्ये नवाब मलिक, अनिल देशमुख हे मंत्री भ्रष्टाचार, देशद्रोहाच्या आरोपावरून तुरुंगात गेले तरी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी त्यांचा राजीनामा न घेण्याचा निगरगट्टपणा दाखवला होता. आता तोच कित्ता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असलेलं सरकार दाखवत असेल तर मग आघाडी व महायुतीच्या सरकारमध्ये फरक तो काय? लोकप्रतिनिधी कायद्यानुसार कोकाटेंची आमदारकी जाऊ शकते, पण त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यायचा की नाही हे सांगण्यासाठी कुठल्या कायद्याची नव्हे तर मुख्यमंत्र्यांमध्ये उरलेल्या नैतिकतेची गरज आहे. महाराष्ट्रातील नऊ कोटी मतदारांनी ज्या विश्वासानं फडणवीस यांच्या पदरात भरभक्कम बहुमत टाकलं, अभद्र युती करूनही ज्या जनतेनं फडणवीसांवर विश्वास टाकला, किमान त्या मतदारांच्या विश्वासाला तरी तडा जाऊ नये याची काळजी फडणवीस यांनी घ्यावी, एवढीच या निमित्तानं जनतेची अपेक्षा आहे. अन्यथा अजित पवारांची राष्ट्रवादी व देवेंद्र फडणवीस यांचा भाजप एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असंच हतबल जनतेला म्हणून किमान पुढच्या निवडणुकीपर्यंत तरी गप्प बसावं लागेल, एवढंच तर त्यांच्या हातात आहे.